तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. निघत माग म्हणू लागायचा, त्यांना बी तयार करा. सुसंवादी कविता असते. तुम्हाला यात जर इन्व्हॉल्व करून घेतलं तर ही कवी तुम्ही सगळेजण कविता तयार करता. आमचा बनू आणि ही बाया, आमचा बनून ही बाया एकाच कॉलेजात शिकाया. एक दिवशी शेजारचा सकाराम आला की कान फुकाया. म्हणतो कसा, अरे बळीरामा, लोका भुकेलेली जनावर लागली की वळचण्या उपसायला. मग आमच्या डोसक्यात उजीड पडला आणि समध्याच्या विचारानं आमच्या पोराच्या गळ्यात तो लोडणा बांधला. नव्याचं 9 दिवस हळूहळू सरलं आणि सासू माझ्या आली, अचूक तिने हेरलं. आता एवढ्या तेवढ्यावरनं मला लागली शिकवायला, बोलता बोलता चकवायला. म्हणती कशी, होय आत्या बाय, नव नव तापुल्याशिवाय दुधाला ईर गावसाय, तापुल्याशिवाय दुधाला ईर गावसाय. सुनाला कसं वागवावं तुम्हाला काही कळतंय का नाही? नातवंडाचं तोंड बघायची एवढी का करताय घाई? काय सांगू, किती सांगू शांताबाई, आमची बी सूनबाई तशीच आहे. सिकंदर भाई, आमची बी सूनबाई तशीच आहे. तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. सासूचा आरसाटा हेरलेली सून आता अशीच असतात की हो. सकाळी निवांत उरकते, मग आरशा पुढं मिरवती, भुवया काय कोरती, मुरक काय मारती, येणी पाणी केस काळी, गालाला खळी पावडर लावले, लई नटती झकपाक, तवर मीच करते स्वयंपाक. टच्चून हाणती आणि उगाचच करते. आणि वरनं मलाच म्हणते, आत्याबाई तोंडाला माझ्या चवच नाही. चव तोंडाची का जाते ह्यांनी सांगितलेलं असतं, आपण ते समजून घ्यायचं असतं. आत्याबाई तोंडाला माझ्या चवच नाही, चांगलं चुंगलं करा की काय. काय सांगू, किती सांगू शांताबाई, आमची बी सूनबाई तशीच आहे. तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. अशीच खाती ना अशीच बसती, अंगात सुस्ती, ज्ञान मोडी नुसती. 5-5 मिनिटं आईला फोन लावती, मुसू मुसू रडती, डोळं काय गाळती, सांगून कान कागाळ्या लय गड मोडती. लगेच येऊन बाई फोन करते मला, चिमणे माझी गुणाची, सांभाळून घ्या तिला. मी गप झालेली बघून लय वाढ वाटतंय तिला. आणि चुमचुम पैंजण बळच वाजवून ती एका गावते मला. सख्या सयाशी आया बायाशी खोपा थोबाड इचकत बसती. आणि सासू संग बोलायचं म्हणलं की हिची दातखिळी बसती. लेकराचा संसार बघावा म्हणून फुगीर फुटाणीला मीच लय चोंबाळती ग माय. काय सांगून किती सांगू शांताबाई, आमची बी सूनबाई तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. संसारात तडजोड, संसारात तडजोड सांगते मी लाड लाड, अगं बाई असं कर, अगं बाई तसं कर, अगं बाई असं कर, अगं बाई तसं कर. माझ्याकडे बघून नाकाचा शेंडा उडवते आणि धडके भांड्याला बदा बदा बडवते. फक्त धुणं तेवढं नियमानं धुती आणि आपल्याच पातळाला आफूट वडी लावती आणि बाकीची कापड नुसती पाण्यात बुचकाळते. डझनानं साड्या, पैठणी जोड्या असून ती म्हणते उघडी मी बाय आणि नेसायला मनाजोगी साडीच नाही. काय सांगून किती सांगू शांताबाई, आमची विसून बाय तशीच आहे, तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची नाही कुणाची. आता आता ती लाडी घासती, गोडमाट बोलायला जवळ बसती, मला म्हणती कशी, आत्या बाय तुम्ही आता निवांत बसा, देऊ का करून गवती चहा बी होईसा, रातीचं गोज कानाला कान आणि चारच दिवसात घंटा छान, पाठवा की मुराळी, पाठवा की मुराळी, लगेच फोन करती आणि लगेच पिशवीत कापड भरती, मायला जाते काय, खुशाल राहते काय, पुन्हा तिच्या सवडी आवडीनं नांदायला येते काय, आली तर गप कुठं बसती, हात नाचवतच नाकोट्यानं बोलती आणि म्हणते कशी, माझ्या आईने ह्याव केलं, माझ्या आईने त्याव केलं, माझ्या पप्पाने ह्याव केलं, माझ्या टपान त्याव केलं, तुम्ही मला सोनं नाणं माणिक मोती रुपये पावलं काय घेताय का नाही, नाहीतर शाप मी बाई नांदायचीच नाही. काय सांगू किती सांगू शांताबाई, आमची विसनबाई तशीच आहे, तरी तुमची बरीच म्हणायची, पण आमची लय गुणाची. सारा कॉलेजात काय शिकले कोणाला ठाऊक, सारा कॉलेजात काय शिकले कोणाला ठाव, आडा भऱ्या जातीची मला ठेवते नाव, रात ना दिस मोबाईल हुंगत बसती, रात ना दिस मोबाईल हुंगत बसती, आणि थोडं काय झालं की माझ्या संग कुस्ती. मी म्हणती घर तिथं पर, मी म्हणती घर तिथं पर, तरी बी सोनाचा शेडावर, मी म्हणते असं का तिचं शेडावर, एखादा रिप्या टिप्या होस्तवर. खरंच शांताबाई तसं झालं, बघता बघता तिला दिवस गेलं, पहिल्या रट्ट्यालाच झाली की ग लेक. आणि कौतिकानं म्हणते कशी, आत्याबाई आता घ्या की नातीचं पट्टा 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 मुख, सोन्यासारखा संसार माझा जाग्यावर आलं पाय, सोन्यासारखा संसार माझा जागेवर आलं पाय, आणि सासूमध्ये दिसते आता मला माझी माय, सासूमध्ये दिसते आता मला माझी.